शेतकरी व महिलांच्या प्रमुख मागण्यांसाठी सरपंच सुवर्णा टापरे यांचे निवेदन तहसीलदारांकडे. संग्रामपूर तालुक्यातील पिपरी काथरगाव ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच सौ. सुवर्णा गणेश टापरे यांनी महिला व संपूर्ण पिपरी काथरगाव परिसरातील शेतकरी बांधवांच्या वतीने आज 6 नोव्हेंबर रोजी तहसील कार्यालय संग्रामपूर येथे निवेदन सादर केले. या निवेदनात शेतकऱ्यांच्या प्रमुख सहा मागण्या मांडण्यात आल्या आहेत. त्यापैकी पीक कर्जमाफीची तात्काळ घोषणा, मागील वर्षीचा 2023 ते 24 पीक विमा तत्काळ वाटप, रब्बी लागवडीसाठी घोषित हेक्टरी 10,000 रुपये अनुदान त्वरित बँक खात्यात जमा करणे, शेतमाल भावफरक अनुदान जाहीर करणे, पाणंद रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करणे, लाडकी बहीण योजना KYC संदर्भातील अडचणी त्वरित दूर करणे अथवा प्रक्रिया बंद करणे. सरपंच टापरे यांनी निवेदनात नमूद केले आहे की, संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाच्या तडाख्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे, तरीही बँका सक्तीची वसुली करत आहेत. शासनाने त्वरित सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी, तसेच पीक विमा व भावफरक अनुदानाचा लाभ सर्व शेतकऱ्यांना समानरित्या मिळावा. याचबरोबर त्यांनी नाफेड व CCI कडून सोयाबीन व कापूस खरेदी अद्याप सुरू न झाल्याचा मुद्दा उपस्थित करत शेतकऱ्यांना बाजारभावापेक्षा कमी दरात माल विकावा लागत असल्याचेही सांगितले. लाडकी बहीण योजनेतील KYC प्रक्रियेतील OTP न येणे, वेबसाईट न चालणे व पती, वडील नसलेल्या महिलांना होणारा संभ्रम या बाबींबाबतही त्यांनी शासनाचे लक्ष वेधले. शासनाने वरील दिलेल्या निवेदनातील मागण्या तात्काळ मान्य न केल्यास महिला सरपंच, महिला आणि शेतकरी 15 दिवसांनंतर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडतील, अशी चेतावणीही निवेदनात देण्यात आली. त्यावेळेस सुखदेव कांबळे ग्रामपंचायत सदस्य, विलास पांडुरंग कंकाळ ग्रामपंचायत सदस्य, प्रिया गजानन गोल्लर ग्रामपंचायत सदस्य, दिलीप राजाराम बावस्कर, संदीप प्रकाश खराटे, रामदास बावस्कर, विठ्ठल शालिग्राम खराटे, श्रीकृष्ण बावस्कर, विजय मालोकार, रोशन हातेकर, दिनेश उघडे, दिनेश गुल्हार, मोहन उकर्डे, राजेश उघडे, दीपक खराटे, शिवशंकर बावस्कर, रवींद्र गावंडे, ज्ञानदेव कंकाळ, संजय नांदोकार, परमेश्वर गोल्हार, राहुल तायडे, प्रतीक उकडे, विनीत उकर्डे, ऋषिकेश कंकाळ, ज्ञानेश्वर खराटे, नागेश खराटे, सोपान खराटे व रमेश हातेकर इत्यादी व्यक्ती निवेदन देत असताना उपस्थित होते.
सरकार नेहमी म्हणते आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, पाठीशी आहे, पण आम्हाला पीक विम्याची अजून म्हणजे 10% लोकांना पण पीक विमा 24चा मिळालेला नाही. खताचे भाव खरीपाच्या रब्बीच्या तोंडावर अव्वाच्या सव्वा वाढले, 300-300 रुपये प्रति बॅग वाढलेले आहेत. त्यामुळे आणि सोयाबीन 3500 ते 4000 रुपयाने विकला. आता शेती करायची कशी? हा शेतीप्रधान देश आहे की निवडणूक प्रधान देश आहे, हा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आलेला आहे आता.
त्यामुळे याचा गांभीर्याने शेतकरीविषयी दररोज 8-10 शेतकरी जर आत्महत्या करत असतील शेतीप्रधान देशात, तर ही खरोखर 70 वर्षात तही काही यात बदल होत नसेल.
सन्मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले की पीक विम्याचे पैसे 22, 23, 24च्या पिकाचे विमे भेटण्यात यावे अशी एवढं बोलून.
शेतकऱ्यांचं तर भरपूर त्याच्यात नुकसान झालेलंच आहे. पण आता सरकारने जी लाडकी बहीण जी योजना काढली ती आधी आतापर्यंत सरसकट सर्वांना दिली, पण आता केवायसीची अट का आणि केवायसीची अट घालूनही साईट दिवसभर व्यवस्थित चालत नाही. रात्रीपर्यंत साईट चालते, पण रात्रीच्या टायमात सर्वांना शक्य होईल का केवायसी करणे? आणि ते जर केवायसी असेल न सरसकट जर सर्वांना लाडकी बहीण दिली आतापर्यंत, यापुढेही देण्यात येईल. केवायसीची अट न करता सर्व केवायसी ही रद्द करण्यात यावी.